महादेव मुंडे हत्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यासाठी विष प्राशन करणाऱ्या ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बीड पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. परळी येथील बंगल्यातून फोन येताच पोलिसांनी या प्रकरणाचा तपास थांबवला असं त्या म्हणाल्या आहेत. त्यांच्या या आरोपामुळे बीड पोलिसांवर व त्यांच्या कर्तव्यावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. परळी येथील व्यापारी महादेव मुंडे यांची ऑक्टोबर 2023 मध्ये निर्घृण हत्या झाली होती. या घटनेला आज मितीला 18 महिन्याहून अधिकचा काळ लोटला आहे, पण या प्रकरणी अद्याप कुणालाही अटक झाली नाही. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अटकेत असलेला walmik karad हा त्या हत्येचा मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप आहे. महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे आपल्या पतीच्या मारेकऱ्यांच्या अटकेसाठी अनेकदा बीडच्या पोलीस अधीक्षकांची भेट घेतली, पण पोलीस तपास पुढे सरकला नाही. याला कंटाळून त्यांनी बुधवारी सलग दोनदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न करून एकच खळबळ उडून दिली. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी प्रथम पेट्रोल अंगावर ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या दक्षतेमुळे तो प्रयत्न फसला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी विष औषध प्राशन करून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. सध्या त्यांच्यावर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांनी एका मराठी वृत्तवाहिनीशी संवाद साधताना परळीच्या बंगल्यातून फोन येताच आपल्या पतीच्या हत्येचा प्रकरणाचा तपास थांबल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. मुलांच्या डोक्यातून मारामारीचा विचार काढायचा आहे. ज्ञानेश्वरी मुंडे म्हणाले की माझी मुले आपल्या बाबांना का मारण्यात आले असा प्रश्न करतात, त्यामुळे माझ्या पतीच्या हत्येचा तपास कुणाकडेही द्या, पण आरोपींना अटक करा. बांगर यांनी जे सांगितले त्याची सत्यता पोलीस अधीक्षक तपासत आहेत, पण परळीच्या बंगल्यावरून हा तपास थांबवण्याचा फोन आला. सर्व कारभार walmik karad हा सांभाळत होता, त्यामुळे पोलिसांनी न्यायालयीन कोठडी असलेल्या walmik कराडचीही चौकशी केली पाहिजे असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. माझ्या पतीचे ज्यावेळेस बोलणं झालं होतं, शेवटचं बोलणं झालं होतं, त्यावेळेस हसत खेळत होते, त्यांच्यावर कोणताही तणाव नव्हता. आता माझ्या मुलांच्या डोक्यात आपल्या वडिलांच्या मारेकऱ्यांना मारायचा विचार घोळत आहे. मला त्यांच्या डोक्यातून हा विचार काढून टाकण्यासाठी न्याय हवा आहे. मला महिन्याभरात न्याय मिळाला नाही तर मी माझे जीवन संपवेल असे देखील त्या म्हटलेले आहेत. महादेव मुंडे हत्या प्रकरणात माझी पोलीस अधीक्षकासोबत सकारात्मक चर्चा झाली, पण केवळ तपास सुरू असल्याचे उत्तर मिळाले. त्यामुळे जगून काय उपयोग, त्यामुळे मी विष प्राशन करण्याचा निर्णय घेतला. मला न्याय हवा ही एकच माझी मागणी आहे. या महिन्यात न्याय मिळाला नाही तर मी माझ्या आयुष्याचे बरे वाईट करेल असेही ज्ञानेश्वरी मुंडे यावेळी बोलताना म्हणालेले आहेत. बीडच्या या प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.